फौजदारी प्रकरणाबाबतचे घोषणापत्र. उमेदवाराचे नाव नाथाजीराव उर्फ राजेंद्र रस्तुम देशमुख, देशमुख गल्ली, तांबडा मारुती परिसर, मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. राजकीय पक्षाचे नाव अपक्ष. मतदारसंघाचे नाव खानापूर 286. मी नाथाजीराव उर्फ राजेंद्र रस्तुम देशमुख 286 खानापूर विधानसभा मतदारसंघाचा उमेदवार असून माझ्या फौजदारी पूर्वचरित्राबद्दलचा पुढील तपशील जनतेच्या माहितीसाठी घोषित करीत आहे. प्रलंबित फौजदारी प्रकरणे. 1. न्यायालयाचे नाव प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कोल्हापूर. प्रकरण क्रमांक फौजदारी केस नंबर 2950, दिनांक 2020. प्रकरणाची सद्यस्थिती. पुरावा. संबंधित अधिनियमाचे कलम आणि अपराधाचे थोडक्यात वर्णन. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138. नंबर 2. न्यायालयाचे नाव प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी कडेगाव. प्रकरण क्रमांक सिटी केस नंबर 71, दिनांक 2018. प्रकरणाची सद्यस्थिती. पुरावा. संबंधित अधिनियमाचे कलम आणि अपराधाचे थोडक्यात वर्णन. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138. नंबर 3. न्यायालयाचे नाव Metropolitan Magistrate Court, Saket, Delhi. प्रकरण क्रमांक सिटी केस नंबर 8800, दिनांक 2017. प्रकरणाची सद्यस्थिती. पुरावा. संबंधित अधिनियमाचे कलम आणि अपराधाचे थोडक्यात वर्णन. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138. नंबर 4. न्यायालयाचे नाव Metropolitan Magistrate Court, Saket, Delhi. प्रकरण क्रमांक फौजदारी केस नंबर 8799, दिनांक 2017. प्रकरणाची सद्यस्थिती. पुरावा. संबंधित अधिनियमाचे कलम आणि अपराधाचे थोडक्यात वर्णन. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138. नंबर 5. न्यायालयाचे नाव प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माळशिरस. प्रकरण क्रमांक फौजदारी केस नंबर 1007, दिनांक 2015. प्रकरणाची सद्यस्थिती. पुरावा. संबंधित अधिनियमाचे कलम आणि अपराधाचे थोडक्यात वर्णन. निगोशिएबल इन्स्ट्रुमेंट ॲक्ट कलम 138. फौजदारी आरोपासाठी दोषसिद्ध ठरलेल्या प्रकरणाचा तपशील. निरंक.
Mandesh Express.